नमस्कार, आज आपण थंडीत खाल्ले जाणारे मेथीचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे शंभर ग्रॅम मेथी घेतलेली आहे. ही सगळी मेथी आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी मस्त अशी भाजून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सगळी मेथी भाजून घ्यायची आहे. इथे मेथी अजिबात जास्त भाजून घेऊ नका, त्यामुळे आपली मेथी कडू होऊ शकते. इथे आपली मेथी छान भाजून झालेली आहे. ही मेथी भाजलेली मेथी पूर्णपणे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची आपल्याला बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे मी इथे मेथीची पावडर तयार करून घेतलेली आहे. त्यातच आपण वितळलेलं तूप ॲड करून घेऊ. मेथी बुडेल इतपत आपल्याला त्यात तूप ॲड करून घ्यायचं आहे व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे तुपामध्ये मेथी भिजत घातल्यामुळे आपले लाडू अजिबात कडू होत नाही. आता ही मेथी आपल्याला पूर्ण एक दिवस तुपामध्ये छान अशी भिजवून घ्यायची आहे. ही मेथी आपण एक दिवसासाठी अशीच भिजत ठेवणार आहोत. कढईमध्ये दोन तीन चमचे तूप घेऊन त्यातच आपल्याला काजू व बदाम छान असे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी काजू व बदामच घेतले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. काजू बदाम आपले छान भाजले गेलेले आहेत, ते देखील आपण इथे काढून घेऊ. त्याच कढईत आपण तूप गरम करून घेऊ व त्यात आपल्याला थोडा थोडा करून डिंक तळून घ्यायचा आहे. इथे अशा प्रकारे थोडा थोडा करूनच आपल्याला सगळा डिंक तळून घ्यायचा आहे. एका वेळी जास्त डिंक तळून तळून घेऊ नका, त्यामुळे डिंक व्यवस्थित तळला जाणार नाही. जर डिंक कच्चा राहिला तर तो दाताखाली चिटकतो, त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला थोडा थोडा करून सगळा डिंक तळून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे सगळा डिंक आपला इथे तळून झालेला आहे. त्याच कढईमध्ये मी इथे खारीक पावडर घेतलेली आहे, ती सुद्धा आपण व्यवस्थित अशी तुपावर भाजून घेणार आहोत. इथे मी ही खारीक पावडर घरीच बनवलेली आहे. रेडीमेडसुद्धा खारीक पावडर मिळते, ती जरी तुम्ही इथे वापरली तरी देखील चालणार आहे. अशा प्रकारे छान अशी आपल्याला लो टू मीडियम गॅसवर ही सगळी खारीक पावडर भाजून घ्यायची आहे. बघू शकता मस्त आपली इथे खारीक पावडर भाजून झालेली आहे. खारीक पावडरसुद्धा आपण काढून घेऊ.
त्याच कढईत आपण किसून घेतलेलं खोबरं देखील भाजून घेणार आहोत. खोबरं आपल्याला इथे व्यवस्थित लाईट ब्राऊन रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं इथे अजिबात कच्चं ठेवू नका. खोबरं जर कच्चं राहिलं तर आपले लाडू लवकर खराब होतील व लाडूला एक उग्र असा वास देखील येईल. त्यामुळे व्यवस्थित खोबरं भाजून घेणे खूप गरजेचे आहे. बघू शकता व्यवस्थित अशा ब्राऊन रंगावर मी इथे सगळं खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्याच कढईत आता आपण हळीवसुद्धा भाजून घेणार आहोत. एक दोन मिनिटांसाठी एक चमचाभर तुपामध्ये आपण हे सगळे हळीव भाजून घेणार आहोत. हळीव छान भाजले गेले आहेत, ते देखील आपण काढून घेऊ. त्याच कढईमध्ये आपण तूप ॲड करून घेऊ. इथे मी एक छोटी वाटी झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे. तो देखील आपल्याला ह्या तुपामध्ये एक दोन ते तीन मिनिटांसाठी छान असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता आपला रवा मस्त असा भाजला गेला आहे. त्यातच मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ ॲड करणार आहे. ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं तुपावर छान भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजताना त्यात आपल्याला थोडं थोडं करून तूप ॲड करायचं आहे. पीठ भाजण्यासाठी आपल्याला इथे थोडा वेळ लागतो, त्यामुळे ही सगळी प्रोसेस आपल्याला स्लो गॅसवरच करायची आहे. बघू शकता इथे पिठाचा कलर आपला थोडा चेंज झालेला आहे. त्यातच आपण एक दिवस अगोदर जी मेथी तुपात भिजत घातली होती, बघू शकता अशा प्रकारे मस्त अशी ती मेथी तुपात भिजलेली आहे. ती सगळी मेथी आपण ह्या गव्हाच्या पिठामध्ये ॲड करून घेऊ. अशा प्रकारे मेथी तुपामध्ये भिजत घातल्यामुळे आपले लाडू अजिबात कडू होत नाही. सगळी मेथी आपण पिठामध्ये ॲड करून घेतलेली आहे. व्यवस्थित आता ही मेथी आणि गव्हाचं पीठ एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण छान असं भाजून घेणार आहोत. बघू शकता एक दहा मिनिटांनंतर मस्त असं आपलं इथं पीठ भाजलं गेलेलं आहे. एक पाच मिनिटं अजून आपण छान असं हे पीठ भाजून घेणार आहोत. सगळं पीठ आपलं इथे भाजून झालेलं आहे.
अशा प्रकारे ब्राऊन रंगावर येईपर्यंत हे पूर्ण पीठ आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे मी भाजून घेतलेलं खोबरं, तळून घेतलेला डिंक व ड्रायफ्रूट्स हे सगळे मिक्सरला छान असे बारीक करून घेतलेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहे. त्यातच आता आपण भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ ॲड करून घेऊ. हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यातच आता आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे सगळं मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला त्यात गूळ ॲड करायचा आहे. त्यासाठी मी इथे अर्धा किलो गूळ छान असा बारीक कापून घेतला आहे. हा गूळ सगळा आपण आता मेल्ट करून घेणार आहोत. इथे गूळ आपल्याला अजिबात जास्त वेळ शिजवायचा नाही. जर गूळ जास्त वेळ शिजवला तर लाडू आपले कडक होतील, त्यामुळे फक्त गूळ मेल्ट होईपर्यंतच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे इथे आपला गूळ मेल्ट झालेला आहे. ह्या स्टेजवर येईपर्यंतच आपल्याला गूळ मेल्ट करायचा आहे व लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. हा सगळा मेल्ट झालेला गूळ आपण लाडूच्या मिश्रणात ॲड करून घेऊ. बघू शकता अशा प्रकारे सगळा गूळ आपल्याला लाडूच्या मिश्रणामध्ये ॲड करून घ्यायचा आहे व हे मिश्रण गरम असताना पटापट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे सगळं मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. मिश्रण थोडं कोमट झाल्यानंतर आपण हाताने देखील व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेऊ.
त्यातच मी इथे जायफळ थोडंसं किसून टाकणार आहे. आता हे सगळं मिश्रण थोडं थोडं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे गूळ आपला सगळ्या मिश्रणाला व्यवस्थित असा लागला जाईल. बघू शकता, सगळं मिश्रण मी पल्स मोडवर इथे फिरवून घेतलेलं आहे. हे मिश्रण कोमट असताना आपल्याला लगेचच लाडू बांधून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे लगेचच लाडू बांधल्यामुळे लाडू लगेच बांधले जातात. बघू शकता, पटकन आपला लाडू इथे बांधला गेला आहे. अशा प्रकारे मी इथे सगळे लाडू करून घेते. बघू शकता, इथे आपले सगळे लाडू बांधून झालेले आहेत. तुम्ही देखील या हिवाळ्यात असे मेथीचे लाडू करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.